पण <clears throat> दाखल करीत आहे. लाखोच्या संख्येने आपण नितीनजी गडकरी आणि राजूजी पारवे यांना <clears throat> विजयाचा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या नागपूर नगरीने नेहमीच इतिहास घडवलेला आहे. देशाच्या समाजकारणात, राजकारणात, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये नागपूर महानगरीने एक इतिहास घडवलेला आहे. मतदान करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पुन्हा नितीनजी गडकरी यांना 5 लाखाच्या मताधिक्याने आपल्याला विजयी करायचा आहे. आणि संपूर्ण भारत देशामध्ये नितीनजी सर्वाधिक मताने निवडून यावेत हा आशीर्वाद आपण सर्वांनी द्यावा. राजू पारवेजी रामटेकचे आपल्या लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांनाही प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आजच्या प्रसंगी मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जेवढ्या मोठ्या संख्या आज लाखोच्या संख्येने आपण आशीर्वाद देण्यासाठी आलात, ज्याची सुरुवात चांगली असते त्याचा शेवट देखील चांगला असतो. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्वांना सोबत घेऊन दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल, भटकळीमुक्त समाज असेल, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम नितीनजी गडकरी यांनी आतापर्यंत केलं आहे. त्यांचा हात मजबूत करायचे आहेत, या देशाची लोकशाही मजबूत करायचं आहे, या देशाचं संविधान मजबूत करायचं आहे, लोकशाही मजबूत करायचं आहे, या देशाचं संविधान मजबूत करायचं आहे, लोकशाही मजबूत करायचं आहे, या देशाचं संविधान मजबूत करायचं आहे, लोकशाही मजबूत करायचं आहे, या देशाचं संविधान मजबूत करायचं आहे, या देशातील गरिबांना न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि हे गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी नितीनजी गडकरी यांना 5 लाखापेक्षा जास्त मतांनी आपण विजयी करावं अशी सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं नितीनजींना हार्दिक शुभेच्छा देतो आणि जाता जाता मी घोषणा देईन, छत्रपती शिवाजी महाराज की. एक साथ हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की नितीनजींचा विजय असो,
जय, जय. विजय असो, विजय असो,
नितीनजींचा विजय असो, पारवेजींचा विजय असो, जय भीम, जय भारत.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, जय. आता आपल्या
विकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानेल.
फोन बाजूला. अरे यार, तुम्ही
आज सर्वसामान्य घरातील अनुसूचित समाजाची, शेतकरी कुटुंबाची एक महिला हिला संधी दिली आणि माझी जी गोरगरीब ग्रामीण भागातील जे शेतकरी बंधू त्यांची लेक आज रणांगणात उतरलेली आहे. माझ्या युवकाची बहीण रणांगणात उतरली आहे आणि त्यांच्या हिमतीवर, त्यांच्या विश्वासावर आज मी खरी उतरण्याचा प्रयत्न करेल. माझी हिंमत माझी ही गोरगरीब जनता आहे, माझा शेतकरी बांधव आहे, माझी महिला आहे आणि यांची ताकद आज मला बळ देण्यास मला भाव
मला सांगा, बंडखोरी तुमच्या उबाठा याच्यातून केलेल्या सुरेश साखरे यांनी अर्ज दाखल केलेला, त्याचा फटका बसेल का?
मला याबद्दल कल्पना नाही, पण माझी जनता आज माझ्या पाठीशी आहे. माझ्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि हा आशीर्वाद जोपर्यंत माझ्या सोबत आहे, दुनियातली कुठलीही ताकद मला हरू शकत नाही.
काही.
नव्यानं पुन्हा तुम्ही.